काय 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 ऍक्टिव्हिटी चालते.
मग शेनवडे या गावाजवळ आलेलो आहोत आम्ही.
वा, पुढे तर लय मोठं.
शेनवडी जवळ आलेलो आहोत.
सांग ना चाललोय म्हणून.
खरसुंडीला कुलदैवत आहे आमचं, तिकडे निघालो आहोत. खरसुंडी अजून बरीच लांब आहे.
चाललाय का?
देवळाला. हे बघा देऊळ, देऊळ बघा आमचा.
शिवम बोलतोय बघा मध्ये मध्ये, ऐका त्याच्या तोंडून. बोल काय.
हे बघा आमचा देऊळ माग गेला,
देऊळ.
देऊळ आमचा माग गेला. हे बघा हे आमचा देऊळ.
सभा मंडप.
सभा मंडप आहे. बोल.
बोल.
माण तालुक्यात काय काय म्हणजे बरीचशी गावं बागायत पण आहेत.
बाग पण आहे ह्या गावात, बघा किती बाग आहे.
बहुत करून आम्हाला पाणी कमीच पडतं, त्यामुळे आमच्या भागात जास्तीत जास्त बागा आहेत. डाळिंब असेल, द्राक्ष, चिक्कू, पेरू, आंबा. दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण माण तालुका म्हटलं की सगळे डोंगरच.
हे बघा मला लांबनं, हे बघा मला लांबनं ढग दिसतात, झाड दिसतात, डोंगर दिसतात.
डोंगराशिवाय
हे बघा आमच्या जवळ, हे बघा ही डोंगराला दाखव.
कुठलंही तुम्हाला आमचं गाव दिसणार नाही. या बाजूनं पण दाखवते, दाखव. डोंगराच्या कुशीत लपलेलं शेनवडी हे गाव. पूर्ण गावच्या भोवतीने डोंगर आहे.
हे बघा, हे बघा ही झाड सगळी, आम्हाला माहित नाही याचं नाव.
हे बघा ते काटा आले.
पाऊस नसल्यामुळे आमच्याकडे डोंगरावर झाडे नाही, पावसाचं प्रमाण अतिशय कमी.
थोडं डोंगर नाही आहे. हे बघा
चालू वर्षी जरा बरं झालं आहे. लांबून तुम्हाला दिसत आहेत का हे सगळे डोंगर दाखवतो मान तालुक्यातले आमच्या.
आणि हे बघा सगळी खालची झाड, हॉटेल एक दिसते बघा, लय झाड. हे बघा इथे एक हॉटेल आमच्या माग गेलं. हे बघा डोंगर त्यात का.
बोल.
हे बघा नदी.
यानंतर आम्ही झरे गावाकडे चाललेलो आहोत. झरे.
हे बघा किती ऊंच आमच्या.
शेनवडी गाव आता संपलेलं आहे आणि शेनवडी येईल, झरे येईल.
हे बघा, हे बघा आमच्या जवळ टावर आला, टावर.
झरे.
झरे.
हे बघा आमच्या घरी.
सांगली जिल्ह्यात.
हॅलो, झरेगाव हे सांगली जिल्ह्यात मोडतं. आता झरेगावापासून सांगली जिल्हा लागेल. सांगली जिल्हा जरी असला तरी तो दुष्काळीच आहे. म्हणजे ते ही गावं सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग
दुष्काळ आहे.
दुष्काळीच आहे. थांब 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 दिसेना.
हळूहळू.
थांब, खाली करतो, खाली करतो. आता जाऊ. आता बघ, आता बघ. आता सांग,
आणि नटखट शिवम घोडे करत आहे.
हे का आमच्या इकडं बोरीची झाडं, बोरीची झाडे भरपूर,
बोरीची झाड काय होत?
पाण्याला दम धरणारी, हे काही मरत नाहीत. पण इतर झाड काही टिकत नाही. पावसाळ्यात 4 महिने, 4 महिने
वाव, किती छान लाईन आहे. लय मोठी लाईन आहे. तिकडे सरळ दाब, सरळ दाब, लय मोठं झाड आहे.
मोठं झाड आहे, सावली आहे इथं.
घे की असं शूटिंग बोलताना.
सावली इथं गेली सावली.
शिवम, आपल्याकडे झाड आहेत का?
हाय.
आपल्याकडे कशाचे आहेत?
सावली आली, झाड दाख. एकटी बघ, झाड बघ किती. झाडाला दाखव.
हो का द्राक्षाची बाग.
झरे या ठिकाणी हा.
झरे या गावातील द्राक्षाची बाग. झरे गावात बऱ्यापैकी बाग द्राक्षाच्याच बागा आहेत.
मला द्राक्ष खायचंय.
तसं सांगली जिल्ह्यात द्राक्षाच्याच बागा.
कष्टाळू शेतकरी.
शेतकरी कष्टाळू आहेत. कष्ट खूप बागेला लागतं.
मला द्राक्ष खायचे.
आता शिवमला द्राक्ष बघितली आणि द्राक्ष खायचे म्हणायला लागला आता.
फुट काढ, फुट काढ, पुढे काढ. ते झाड माग गेलं, कशाला टाइमपास करतात. आता येताना फोटो काढायचे. लय झाड सावली घालवताय माग.
हम्म, हम्म. झरे गावात आलो.
झरे गावात आलो आहे बघा आता.
इथून डावीकडे वळले की आटपाडीला रस्ता आहे, खरसुंडीला रस्ता.
झरे गावातून डावीकडे वळले की खरसुंडी हा रोड जातो.
वा, पावचिकी पावची कोण दाखव.
हा, आणि दुसरे एक वैशिष्ट्य तुम्हाला दाखवायचे होते.
पावचिकी.
आमच्या तालुक्यात खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत. आता हे सांगली जिल्ह्यात मोडतंय.
ते बघा, तुम्हाला डोंगरावर दिसते. तुम्हाला सांगू काही, ही सगळ्या ही चार
डोंगर भागात.
पूर्ण डोंगरावर
चार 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 ते पंख आहेत का नाही सगळी ते डोंगराव डोंगराव चांगली पंख आहे का नाही?
हे सांगली जिल्ह्यात आहेत, पण आमच्या माण तालुक्यात पण भरपूर आहेत. सातारा जिल्ह्यात डोंगरावर. बोलू दे.
का मला मारलं?
हो.
दाखव दाखव पवनचक्क्या दाखव.
पावची क्या गेल्या.
नाही नाही,
नीट काय
कुठे आहेत?
वर आहेत तिकडं तिकडं ते काय का बघ की.
हे कर ना, ते हे किती केलंय, काय दिसत नाही काय.
असं.
शिवराय, असं नाही करायचं बाळा.
हा, मग एक पावचिकी दिसली, दोन पावचिकी.
अरे खाली, अरे खाली दाखवतोय शिवम. शिवम पवनचक्क्या दाखवतोय.
आपण दिसतंय.